Audio Jungle.
तारदाळ तालुका हातकणंगले येथे आज सकाळी सव्वा नऊच्या सुमारास तारदाळ निमशिरगाव रोडवरील उदगावे मळा परिसरात बिबट्याचे दर्शन झाल्याने तारदाळसह परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेची माहिती मिळताच वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होऊन पाहणी व शोधमोहीम राबवली, मात्र बिबट्या आढळून आला नाही. निमशिरगाव रोडवरील मनोहर अण्णा उदगावे यांच्या शेतात सकाळी सव्वा नऊच्या सुमारास ऊसतोड सुरू असताना मजुरांच्या हालचालींमुळे बिबट्याने डरकाळी फोडल्याचे स्थानिक शेतकऱ्यांनी सांगितले. त्यामुळे शेतात बिबट्या असल्याचे स्पष्ट झाल्याने ऊसतोड मजुरांनी ही माहिती तात्काळ शेतमालक मनोहर उदगावे यांना दिली. त्यानंतर उदगावे यांनी त्वरित वनविभागाशी संपर्क साधला. माहिती मिळताच वनविभागाचे पथक घटनास्थळी दाखल होऊन परिसराची पाहणी केली. घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी सतर्कता बाळगण्यास सुरुवात केली असून शेतकरी व ऊसतोड मजुरांमध्येही भीतीचे वातावरण आहे. परिसरात बिबट्याचा वावर असल्याची शक्यता लक्षात घेता वनविभागाने तातडीने योग्य ती उपाययोजना करून सापळा रचावा व आवश्यक बंदोबस्त करावा, अशी मागणी स्थानिक नागरिक, शेतकरी व ऊसतोड मजुरांकडून करण्यात येत आहे. दरम्यान नागरिकांनी अनावश्यक हालचाली टाळाव्यात व कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास तात्काळ वनविभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे.